भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त मंदिर गुरूमाळ अंबाजोगाई येथील मंदिरावरच्या शिखराचा आज गिलावा पूर्ण झालेला आहे. गुरुदेव दत्त. आपण हे हनुमानजींचं शिखर पाहत आहोत. हनुमानजी महाराजांचं नक्षीकाम आज सुरू होईल. दत्त महाराजांचे नक्षीकामाला आज सुरुवात होणार. आपण वर जाऊन पाहू कसं झालंय ते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे गिलावा झाला आहे. नवविधा भक्तीचे प्रतीक असणारे तीन तीन म्हणजे तीन त्रिक नऊ डेरे आपण टाकलेले आहेत. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यमात्मनि.